जनी म्हणे नामदेवा बोला अभंग, बोला अभंग. नामदेव कीर्तन करे ग देवा नाच पांडुरंग. नामदेव कीर्तन करे ग देवा नाच पांडुरंग. जनी म्हणे नामदेवा बोला अभंग, बोला अभंग. नामदेव कीर्तन करे ग देवा नाच पांडुरंग. नामदेव कीर्तन करे ग देवा नाच पांडुरंग. गंगेवाणी निर्मळ आहे गोरा कुंभार, गोरा कुंभार. गंगेवाणी निर्मळ आहे गोरा कुंभार, गोरा कुंभार. प्रपंचाचा गाडा ओढून तुडविले बाळ, प्रपंचाचा गाडा ओढून तुडविले बाळ. जनी म्हणे नामदेवा बोला अभंग, बोला अभंग. नामदेव कीर्तन करे ग देवा नाच पांडुरंग. नामदेव कीर्तन करे ग देवा नाच पांडुरंग. मुक्ताबाईने पोळ्या केल्या नामदेवच्या पाठीवर, नामदेवच्या पाठीवर. मुक्ताबाईने पोळ्या केल्या नामदेवच्या पाठीवर, नामदेवच्या पाठीवर. चौघे बहीण भाऊ जेवले एका ताटावर, चौघे बहीण भाऊ जेवले एका ताटावर. जनी म्हणे नामदेवा बोला अभंग, जनी म्हणे नामदेवा बोला अभंग, बोला अभंग. नामदेव कीर्तन करे ग देवा नाच पांडुरंग. नामदेव कीर्तन करे ग देवा नाच पांडुरंग. तुकारामाने कीर्तन केले पंढरपुरात, पंढरपुरात. तुकारामाने कीर्तन केले पंढरपुरात, पंढरपुरात. गरुडावर बैसून आले पंढरीनाथ, गरुडावर बैसून आले पंढरीनाथ. जनी म्हणे नामदेवा बोला अभंग, बोला अभंग. नामदेव कीर्तन करे ग देवा नाच पांडुरंग. नामदेव कीर्तन करे ग देवा नाच पांडुरंग. नामदेव कीर्तन करे ग देवा नाच पांडुरंग. धन्यवाद.